दोन हजार पंचवीस रोजी अ, अ, सोने व्यापारी श्री धनंजय केतकर, वय वर्ष त्रेसष्ट, हे अ, सा साखरप्यावरून देवरुखकडे त्यांच्या घरी रात्री साधारण जात असताना साडेदहा ते अकरा या दरम्यान अ, वांझोळे गावातील घाट रस्त्यामध्ये अ, काही गाड्यांनी त्यांचा पाठलाग केला कारनी आणि ते एकटे होते गाडीत चालवत असताना. त्यांच्या गाडीला एक अ, दुसरी कार घासून गेली. त्यावेळी ते गाडी त्यांनी थांबवली असता त्यातील काही इसमांनी उतरून त्यांना जबरदस्तीने अ, अ, त्यांच्या गाडीत बसून अ, अ, पुढे नेले. त्यावेळी त्या त्यावेळी अजून काही गाड्या त्यांच्यासोबत होत्या. अ, त्यामध्ये त्या असलेल्या क्रिमिनल्सनी त्यांना मारहाण करून त्यांच्याकडून अ, त्यांच्या असलेल्या सोन्याच्या चेन तसेच अ, त्यांच्या अ, खिशातील वीस हजार रुपये रोख रक्कम असा माल त्यांच्याकडून अ, काढून घेतला जबरदस्तीने. आणि त्याचवेळी जवळपास अ, दुसऱ्या गाडीत त्यांना बसवण्यात आले मारहाण करत आणि त्यानंतर अ, पुढे अ, त्यांना नेले असता त्यांना खंडणीची मागणी करण्यात आली होती अ, शस्त्राचा धाक दाखवून आणि अ, पुढे अ, खंडणीची मागणी अ, केलेली असताना त्यांना नंतर त्यांना गाडीतून उतरून टाकण्यात आले. त्याच्यानंतर अ, पोलिसांची रात्री रत्नागिरी पोलिसांनी पेट्रोलिंग करत असताना ते रस्त्यावर त्यांना मिळून आले. अ, त्यावेळी विचारपूस अ, केल्यानंतर तात्काळ पोलिसांनी या प्रकरणामध्ये देवरुख पोलीस स्टेशनमध्ये अ, गुन्हा दाखल केलेला होता आणि त्याचा तपास आम्ही जवळपास सहा पथके त्यानंतर नियुक्त करून त्या गुन्ह्याचा तपास चालू होता. या गुन्ह्याचा अ, तांत्रिक विश्लेषण करून तपास अ, आम्ही केलेला होता. आमचे ॲडिशनल एस पी, आमचे एस डी पी ओ, आमचे पी I Devrukh तसेच P I L C B यांच्या मार्गदर्शनामध्ये यांच्या अ, समन्वयातून हा तपास पुढे करण्यात आला. त्यानुसार जवळपास चार आरोपींना आपण सध्या घडीला ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून एक अ, कार तसेच अ, जवळपास एक लाख वीस हजार रुपये रोख रक्कम असा एकूण सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपयाचा मुद्देमाल रत्नागिरी पोलिसांनी आज जप्त केलेला आहे. आम्ही डिस्क्लोज करणार नाही, तपास चालू आहे.
पण फिर्यादीने सांगितलं त्यांची स्टोरी
सर, तुम्हाला कसं कळलं की ह्या लोकांनीच हे केलेले आहेत?
तांत्रिक विश्लेषणातून हे गोष्टी आम्हाला उकल झाल्या.
कारण काय असू शकतं ह्यांचं अपहरण करण्याचं किंवा पैसे?
खंडणी मागण्याचा त्यांचा हेतू होता, डाव होता आणि तो अ, त्यांनी प्लॅन केलेला होता. यामध्ये दोन जे आरोपी आहेत ते संगमेश्वर तालुक्यातील आहे आणि दोन आरोपी जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत ते बदलापूरचे आहे. यांना बदलापूर आणि नवी मुंबई या ठिकाणातून आपण ताब्यात घेतलेला आहे.
जे स्थानिक दोन आरोपी आहेत ना, त्यांचं केतकरांवर वाद झाला होता की त्यांना फक्त त्यांना खंडणीच घ्यायची होती?
ते खंडणी मागण्याचं सध्या स्थितीला प्राथमिक अ, अ, जी माहिती आमच्यासमोर आलेली आहे, त्यांना त्यांच्याकडून अ, खंडणी मागायची होती, पैसे उकळायचे होते, त्या अनुषंगातून हा गुन्हा झाला घडलेला आहे.
पण ही जी घटना घडली ती प्लॅन करून घटना प्लॅन करून गुन्हा केला आहे.
ही प्लॅन करून गुन्हा केलेला आहे.
रेकी केली होती केतकरांची?
रेकी केलेली होती त्यांनी.
बदलापूरचे आरोपी जे दोन आहेत ना त्यांच्या
तपास करत आहोत. लवकरच आपल्यासमोर तीच बाकीची माहिती सुद्धा.
त्यांना कोर्टात हजर केलं तर कोठडी काय?
स्थानिक त्या बदलापूर
कोर्टात ते दोन दिवसाची पी सी आम्हाला मिळालेली आहे. पुढील तपास करून पोलीस पुढची माहिती आपल्याला देतील.
सर, स्थानिक जे दोन आरोपी होते ते बदलापूरपर्यंत त्या लोकांपर्यंत कसे की पूर्वीचे त्यांचं कॉन्टॅक्ट होतं?
त्यांचे पूर्वीचे कॉन्टॅक्ट होते.
अजून स्थानिक असू शकतात किंवा काहीतरी मोठं अजून वेगळं काय कारण होतं?
यात बाकीचे जे आरोपी आहेत त्यांचा आम्ही शोध घेत आहोत. त्यातला कोणी आरोपी वाचणार.
चार आरोपीपैकी कुठल्या संघटनेचा कुठला आरोपी आहे का?
अजून किती आरोपी असू शकतात?
चार आरोपी तर सध्या ताब्यात आहेत.
अजून म्हणजे चारपेक्षा जास्त आरोपींचा
बाकीच्या आरोपींची आम्ही माहिती घेत आहोत. चारपेक्षा जास्त आरोपी आहेत.
सर, हिस्ट्री शीटर आहेत त्यापैकी कोणी?
यांचा कट आहे.
म्हणजे यापूर्वी पण असे गुन्हे काही त्या संदर्भात काय आहे माहिती?
काय ते माहिती आम्ही घेत आहोत, माहिती घेत आहोत.
हिस्ट्री शीटर आहे तर म्हणजे चार आरोपी आहेत ना, त्याच्यामध्ये कोणत्या संघटनेचा कार्यकर्ता आहे का? म्हणजे सामाजिक संघटना किंवा इतर संघटना, पक्ष नव्हे
सामाजिक संघटना एक
आरोपी आरोपी आहे तो
ना आहे का? मग जे गाडी ताब्यात घेतली आहे
नाही, तुम्ही जी गाडी पकडली आहे त्याच्यावर काहीतरी चिन्ह बिन्ह लिहिलेलं आहे ना एखाद्या ह्याचं,
ते काही आम्हाला त्याबद्दल माहिती नाही आहे. आमच्यासाठी तो आरोपी आहे आणि ते कारवाई त्याच्यावर होणार.
म्हणजे सामाजिक संघटनेचा, पक्षाचा कुठलाही असला तरी.
त्याच्याशी आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. तो आरोपी आहे, तो आरोपी आहे.
हिंदुत्ववादी संघटना
ते सराईत गुन्हेगार आहेत, म्हणजे आरोपी आहेत. यापूर्वी असे काही प्रकार केलेले आहेत.
यापूर्वी गुन्हे केले
ते माहिती
मग साखरप्याचे बापू शेटेंना फोन करून त्यांनी तिथे का बोलवलं होतं?
त्यांचे मित्र आहेत ते. कुणाला बोलवलं?
केतकरांनी बापू शेटेंना फोन केलं होतं, खंडणीचे पैसे घेऊन या वगैरे मागणी.
त्यांचे मित्र आहेत ते. त्यांनी त्यांच्या घरी त्यांच्या मुलीला फोन केला होता आणि त्यांनी त्याच्या मुलीला फोन करून ती गोष्ट सांगितली होती की असा असा विषय आहे.
खंडणीसाठी त्यांना घेतलं होतं, उचललं, ताब्यात घेतलं, वाटून सोडलं, सोडलं का आपण? पैसे न घेता सोडलं कसं? म्हणजे काय केलं?
त्यांना काही डाऊट आला असेल किंवा ते घाबरले असतील, त्याच्यामुळं ते त्याचा तपास चालू आहे. आपण त्यांनी का सोडलं?
फक्त केतकरांकडनं वीस हजारच घेतलेले आहेत,
वीस हजार रुपये आणि त्यांच्या तीन सोन्याचे चेन त्यांनी घेतल्या होत्या.
एवढेच, बाकी काही नाही.
येस, पुढचा तपास आपण करतो.
आरोपी वाढतील अजून?
येस, तपास आपण करतो आहे. ते जे काय
यांच्यात टोळी आहे का अशी आरोपींची?
हां, टोळी आहे.
म्हणजे देवरुखातले स्थानिक लोक टोळीत वावरतात का? म्हणजे जे बदलापूरच्या लोकांशी कॉन्टॅक्टमध्ये आहेत वगैरे असे ते?
ते ते तसं काही मी सांगणार सांगू शकत नाही आपल्याला. ते तपास होईल, त्याच्यानुसार जे कोणी आरोपी निष्पन्न होतील होतील.
पण त्यांनी यापूर्वी पण काय केलेलं आहे की आरोपी?
कुणी ते मी त्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे. तो तपास करतोय आपण, तपासात माहिती समोर येईल आपल्या.
मग साखरप्याचे बापू शेटेंना फोन करून त्यांनी तिथे का बोलवलं होतं?
त्यांचे मित्र आहेत ते. कुणाला बोलवलं?
केतकरांनी बापू शेटेंना फोन केलं होतं, खंडणीचे पैसे घेऊन या वगैरे मागणी.
त्यांचे मित्र आहेत ते. त्यांनी त्यांच्या घरी त्यांच्या मुलीला फोन केला होता आणि त्यांनी त्याच्या मुलीला फोन करून ती गोष्ट सांगितली होती की असा असा विषय आहे.
खंडणीसाठी त्यांना घेतलं होतं, उचललं, ताब्यात घेतलं, वाटून सोडलं, सोडलं का पैसे न घेता सोडलं कसं? आणि काय केलं?
त्यांना काही डाऊट आला असेल किंवा ते घाबरले असतील, त्याच्यामुळं ते त्याचा तपास चालू आहे आपण त्यांनी का सोडलं.
फक्त केतकरांकडनं वीस हजारच घेतलेले आहेत.
वीस हजार रुपये आणि त्यांच्या तीन सोन्याचे चेन त्यांनी घेतल्या होत्या.
एवढेच, बाकी काही नाही.
येस, पुढचा तपास आपण करतो.
आरोपी वाढतील अजून?
येस, तपास आपण करतो आहे. ते जे करण्यात आली होती यानंतर त्यांना सोडून देण्यात आले होते. त्यामध्ये पोलिसांना
एक मिनिट.
जरा मागे ना. थांब, ते उभे राहू दे तुम्ही. थोडेसे आपले जरा मागे ना प्लीज, जरा अजून मागे ना, आपले आपले जरा मागे ना प्लीज, आपले जरा मागे ना प्लीज.
ए काही जण इकडे ना रे बाळा, काही जण इकडे आहे. सगळे सगळे एका साईडला नाही.
हर्षकर सर थोडंसं मागे राहा प्लीज. राजन थोडं मागे ना अजून.
हे व्हाईट फोटो घ्या, व्हाईट फोटो.
नाही ते थोडं आप- ओ थोडे आपले अजून मागे ना, पूर्ण वाईट येत नाही ते. थोडेसे असं आत ना, अजून येत नाही ते.
एक मिनिट हा.
देणार नाही.
एक मिनिट हा.
मी काढलेच नाही फोटो.
सांगितलं.